आता जहाज काळ्या पाण्याकडे जाण्यासाठी सुटणार इतक्यातच खाड खाड बूट वाजवत दोन गोरे सार्जंट बेडी हातकडी ठोकलेल्या एका अट्टल अपराध्याला सक्त पहाऱ्यात त्या पिंजऱ्यात घेऊन आले. सार्जंट कोणाला एवढ्या पहाऱ्यात घेऊन येत आहे हे किशन पडल्या पडल्याच बघू लागला आणि त्या बंदिवानाला बघून किशन खाडकन जागेवरच उठून बसला. त्याच्या मुठी आवळल्या गेल्या. त्याला राग सुद्धा आला होता आणि धक्का सुद्धा बसला होता, कारण तो बंदिवान दुसरा तिसरा कोणी नसून रफीउद्दीन होता. किशनचे हृदय एकदम खवळून उठले. रफीउद्दीनला आपण खाऊ की गिळू असे त्याला वाटत होते आणि इतक्यात रफीउद्दीनची नजर किशनवर पडली. किशनला वाटले की आता रफीउद्दीन आपल्याला ओळखेल, पण रफीउद्दीनने जसे किशनकडे पाहिले तसेच तो इतर बंदिवानांना सुद्धा पाहू लागला. जर रफीउद्दीनने आपल्याला ओळखले नाही तर आपण त्याला आपली ओळख कंटक अशीच करून द्यायची असे किशनने ठरवले आणि तो डोळे मिटून त्याच्या वळकटीवर पुन्हा आडवा झाला. पण डोळे किलकिले करून तो रफीउद्दीनच्या सर्व हालचाली निरखत होता. रफीउद्दीनने कोपऱ्यातली अशी जागा निवडली की जिथून त्याला पहाऱ्यावर असलेल्या शिपायांबरोबर सहज बोलता येईल. रफीउद्दीनला असे कडक पहाऱ्यात आणलेले पाहून सर्व बंदिवानात त्याचे वजन आधीच वाढले होते. त्यामुळे कोपऱ्यातल्या बंदिवानांनी स्वतः कमी जागा घेऊन गपचूप रफीउद्दीनला ऐसपैस जागा करून दिली. सगळ्या बंदिवानांना रफीउद्दीनबद्दल कुतूहल वाटत होते. हळूहळू सगळ्यांना कळले की पूर्वी काळ्या पाण्यावर गेलेला पण तिथून पळून पुन्हा देशी आलेला हा एक मोठा नामांकित बंदी आहे. आता अंधार पडला होता. ते जहाज कलकत्त्याचे बंदर सोडून काळ्या पाण्याच्या वाटेला लागून समुद्रातून भर वेगात चालले होते. कलकत्त्याहून अंदमानला जायला चार पाच दिवस लागतात. त्यात बंदिवानांना फक्त चणे, कुरमुरे, पोहे अशी कच्ची पोटगीच खायला दिली जात होती. त्यात सुद्धा उलट्या होऊन होऊन त्रासलेल्या बंदिवानांची ही पोटगी तशीच शिल्लक राहायची. मग राजा जसा कर वसूल करतो तसा रफीउद्दीन सुद्धा त्याला हव्या तेवढ्या बंदिवानांकडून ही पोटगी उकळायचा आणि फस्त करायचा. कोणी दिली नाही तर त्याला शिव्या देऊन भांडण करून त्यांच्याकडून जबरदस्ती खायला घ्यायचा. रात्री नऊ नंतर पहाऱ्यावरचे पोलीस बदलायचे आणि तिथे काळ्या पाण्यावरून या दंडितांना घेण्यासाठी आलेले पोलीस पहाऱ्यावर यायचे. पूर्वी काळ्या पाण्यावर जाऊन आल्यामुळे ते पोलीस रफीउद्दीनच्या चांगलेच ओळखीचे होते. त्यामुळे इथेही त्या पोलिसांना सोन्याची नाणी देऊन रफीउद्दीन त्याची सगळी हौस पुरवून घेत होता. रफीउद्दीन क्रूर असला तरी कधी कधी तो काही चांगली कामेही करायचा, जसे की उलट्या जुलाब होणाऱ्या बंदिवानांना वेळेवर औषध मिळवून देणे, काळ्या पाण्याच्या नावाने घाबरलेल्यांना धीर देणे, तसेच स्वतःबद्दल बऱ्याच खऱ्या खोट्या गोष्टी तो बंदिवानांना सांगायचा आणि बाकीचे सुद्धा त्याच्या गोष्टींमध्ये स्वतःचे मन रमवून घ्यायचे. अजून एक आवडता उद्योग रफीउद्दीन या प्रवासात करत होता.
आणि तो म्हणजे सगळ्या बंदिवानांबद्दल माहिती करून घेणे, म्हणजे त्यांना कसली शिक्षा झाली आहे, किती दिवसांसाठी झाली आहे वगैरे वगैरे. या दरम्यान त्याचे लक्ष दोन तीन वेळा किशनकडे सुद्धा गेले, पण किशन नुसताच सुस्त पडून राहिलेला असायचा. शेवटी रफिउद्दीनने तिथल्या इतर बंदिवानांना विचारलेच की हा कोण आहे, नुसता सुस्त पडून राहिलेला असतो, कोणाशी बोलत नाही, चालत नाही आणि याने काय अपराध केला आहे. तेव्हा त्या बंदिवानांनी एकदम आदराने त्याला सांगितले की त्यांचे नाव कंटक बाबू आहे. ते एक शिकले सवरलेले, तुरुंगात असताना लिखापिढीचे काम मिळालेले बाबू आहेत. त्यांना साहेब लोक सुद्धा कंटक बाबू असेच बोलावतात आणि त्यांना एका माणसाची हत्या केल्याबद्दल शिक्षा झाली आहे. हे सगळे ऐकताच रफिउद्दीनचे डोळेच फिरले. त्याला काहीतरी सापडल्याचा आनंद झाला. काळ्या पाण्यावरचे सगळे नियम माहिती असलेल्या रफिउद्दीनच्या लक्षात आले की कंटक हा सुधारणीय वर्गातला बंदिवान आहे. त्यामुळे त्याला काळ्या पाण्यावर गेल्यावर लवकरच बाबूचे महत्वाचे काम म्हणजेच बंदिवानातील लेखकाची जागा त्याला मिळू शकते आणि अशा माणसाच्या हातात इतर निर्ढावलेल्या बंदिवानांच्या भवितव्याची बरीच सूत्रे असतात. वॉर्डर कोणाला करायचे, कोणाला कुठली कामे द्यायची, शिपायांची उपस्थिती ठेवायची, अशी बरीच कामे या लेखकांना करावी लागतात. रफिउद्दीन काळ्या पाण्यावरून पळून गेलेला बंदिवान असल्याने त्याला सुरुवातीचे एक वर्ष खूप कठीण परिस्थितीत राबावे लागणार होते. त्यामुळे अशा परिस्थितीत कंटकच्या मर्जीत राहणे फायद्याचे ठरू शकते हे रफिउद्दीनच्या लक्षात येऊन त्याने लगेच जाऊन कंटकशी ओळख करून घेतली. नाव कंटक आणि अपराध साध्या हत्येचा. त्यामुळे कंटकचा चेहरा किशन बरोबर मिळता जुळता आहे हे लक्षात येऊन सुद्धा रफिउद्दीनला कंटकची शंका आली नाही आणि तो कंटकला हवी ती मदत करून त्याच्याशी नीट वागून त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू लागला. कंटकला सुद्धा रफिउद्दीनकडून बरीच माहिती हवी होती. पुढे कधीतरी काळ्या पाण्यावरून पळून जाण्यासाठी रफिउद्दीनची आपल्याला मदत होऊ शकते हे त्याला माहीत होते. त्यामुळे तो सुद्धा रफिउद्दीनला स्वतःचा संशय येऊ न देता जवळीक साधत होता. शेवटी काळ्या पाण्यावर पोहोचायच्या आदल्या रात्री रफिउद्दीनने कंटकला त्याच्या मनातली गोष्ट सांगितलीच. तो म्हणाला की उद्या हे जहाज काळ्या पाण्याला पोहोचेल, त्यानंतर आपल्याला असे मोकळेपणाने बोलता येणार नाही. आपण एकाच चलनात असल्याने तसे बघायला गेलो तर एकमेकांचे भाऊच लागतो. तुम्ही काळ्या पाण्यावर गेल्यावर लवकरच बाबू व्हाल. तुमचे संबंध ऑफिसातल्या कारकुनाशी येऊन आमच्यावर उपकार करण्याच्या हजार संधी तुम्हाला मिळतील. मला सुरुवातीला एक वर्ष खूप कठीण जाणार आहे, तेव्हा मला सांभाळून घ्या, असे तो म्हणाला. या एका वर्षानंतर त्याला त्याच्या ओळखी, पैसा आणि वशिलामुळे लवकरच बाहेर सोडण्यात येईल. तेव्हा तुम्ही केलेले उपकार मी फेडीन. पुढे मागे काळ्या पाण्यावरून पळून जाण्यासाठी सुद्धा मी तुम्हाला मदत करीन.
असे वचन सुद्धा त्याने कंटकला देऊन टाकले. कंटकला सुद्धा तेच पाहिजे होते. पण त्याने रफिउद्दीनला विचारले की मी कसा तुझ्यावर विश्वास ठेवू? यावर मी तुम्हाला भाऊ मानले आहे. मी तुमच्या जीवाला जीव देईन, पण तुमचा विश्वासघात कधी करणार नाही, असे रफिउद्दीन म्हणाला. एवढे बोलून रात्रीचा पहाऱ्यावरचा शिपाई बदलणार असल्याने रफिउद्दीन घाईघाईने स्वतःच्या जागेवर येऊन बसला. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळीच जहाज बंदरात शिरले आणि सगळीकडे काला पाणी आया अशी गडबड उडाली. ती ऐकून क्रूर दंडितांच्या सुद्धा काळजात धस्स झाले. तर असे हे काळे पाणी म्हणजेच अंदमान बेट. अंदमान हे नाव बहुतेक त्याच्या अंडाकृतीमुळे पडले असावे. तर या अंदमानावर ज्या काही दहा बारा मूळ लोकांच्या आदिवासी जाती आहेत, जशा की कारी, कोरा, टबो, बी, बलवा, जावरा, जुबाई, कोल, यातली जावरा ही अत्यंत क्रूर जात मानली जाते. पूर्वी वादळात जेव्हा परकीय जहाजे या बेटांवर फसायची तेव्हा त्यातल्या लोकांची हे जावरा अंदमानी लोक क्रूरपणे हत्या करायचे. आजही कोणी बाहेरचे लोक त्यांना दिसले तर हे रानटी लोक त्यांच्या तीक्ष्ण बाणांचा मारा करून किंवा एकट्या दुकट्या माणसाला पकडून ठार मारतात. या जातीतली माणसे साधारणतः चार साडेचार फूट उंचीची, काळ्या कुट्ट रंगाची, राठ केसांची असतात. त्यांना कपडे म्हणजे काय हे माहीतच नसल्याने ते नागवेच राहतात. त्यांना मोटारी, आगगाडी एवढेच काय, पण बैलगाडी म्हणजे काय हे सुद्धा माहिती नाहीये. माकडा इतकेच साधे राहणाऱ्या या जातीला आपल्याकडे झालेल्या सुधारणांचा जरा सुद्धा स्पर्श झालेला नाही. त्यांच्याकडे शेती नाही, बंगला नाही, पैसा नाही, पण म्हणून ते समाधानी, चिंतामुक्त आहेत असे नाही. आपल्याला जसे आपल्या जागेच्या जगण्याच्या चिंता असतात तशाच पण थोड्या वेगळ्या त्यांनाही चिंता सतावत असतात. जसे की एखाद्या अरण्यातली एखादी जागा, केलेली शिकार, फळे जे आपण मिळवले आहे ते दुसरे कोणी घेणार तर नाही ना. शिकार करताना, मासे पकडताना त्यांना कष्ट सहन करावे लागतात. कधी जीवाच्या भीतीने पळावे लागते. विषारी डासांच्या डसण्याने येणाऱ्या कळा त्यांना सहन कराव्या लागतात. याशिवाय आपापसात होणारी मारहाण, शिवीगाळ, ही केलेली शिकार तुझी का माझी, अशा बऱ्याच गोष्टींवर त्यांना लढावे लागते. त्यांच्यात स्त्री आणि पुरुषांमध्ये कामे वाटलेली असतात. पुरुषांची लग्ने पंचवीशी नंतर तर स्त्रियांची लग्ने अठरा वर्षानंतर होतात. काही जातीत मुले सात आठ वर्षांची झाली की ते आईवडिलांपासून वेगळे होऊन स्वतःचे आयुष्य जगू लागतात. सगळ्यांचा दिनक्रम तसा सारखाच असतो. म्हणजे दिवसभर भक्ष्य मिळवण्यासाठी शिकार करणे आणि रात्री झोप येईपर्यंत नाच नाच नाचणे. या अशा नाचण्यात दोघे स्त्री पुरुष सामील असतात. यातले पुरुष बायकांच्या मानाने दिसायला चांगले दिसतात, स्त्रिया मात्र बेडौल असतात आणि विशेष म्हणजे त्यांच्या डोक्यावरचे केस काढून ते अगदी गुळगुळीत केलेले असतात.
या लोकांची स्मरणशक्ती अगदी थोडी असते, त्यामुळे त्यांना आत्ता या क्षणी ज्या भावना असतील त्याप्रमाणे ते जगत असतात. त्यांना मागचे सहसा काही आठवत नाही. त्यामुळे एखाद्या बरोबर भांडण झाले असेल किंवा एखाद्याने काही अपराध केला असेल आणि तो जर काही काळाने पुन्हा त्यांच्यात आला तर हे लोक त्याच्याबद्दल सगळे विसरलेले असतात. त्यांची भाषा पण अगदी मोजक्या शब्दांची असते. कोणी नवीन पाहुणा त्यांच्याकडे आला तर ते पहिले एकमेकांकडे नुसते टवकारून पाहत राहतात आणि मग खाकरून खाकरून एकमेकांशी बोलायला सुरुवात करतात. त्या बोलण्यात सुद्धा शब्दांपेक्षा जास्त हातवारे, मान, डोळे यांची हालचाल करून ते बोलतात. त्यांच्यात कोणी मरण पावले तर नातेवाईक मुक्त कंठाने रडतात. लहान मूल गेले तर त्याला आई वडिलांच्या खोपटीतच पुरतात. कोणी मोठे माणूस गेले तर त्याची मोट बांधून त्याला झाडाच्या डोलीत नीट ठेवण्यात येते. मग त्या जागेभोवती वेताच्या पानांच्या माळा बांधण्यात येतात. हे स्मशानाचे ठिकाण त्यांच्या राहण्याच्या ठिकाणापासून वेगळीकडे असते. मग त्या जागेकडे तीन महिने कोणीही फिरकत नाही. या सुतकाच्या काळात ते भुरी माती डोक्याला फासतात आणि नाच बंद ठेवतात. आणि मग तीन महिन्यानंतर मेलेल्या माणसाची हाडे धुवून त्यांचे तुकडे करून त्यापासून दागिने बनवून ते त्या मेलेल्या माणसाची आठवण म्हणून वापरण्यात येतात. काही रोग झाला तर या हाडांच्या स्पर्शाने तो बरा होतो अशी या लोकांची समजूत असते. या सर्व हाडात विशेष मान असतो तो कवटीला. त्या कवटीच्या इतर हाडांमध्ये गुंफलेली एक माळ करून ती मानेवरून पाठीवर टाकलेली असते आणि तशी ती वापरण्याचा अधिकार फक्त विधवा, विधूर किंवा अगदी जवळच्या नातेवाईकांनाच असतो. आपल्याला जसे देव आणि भूते असतात तसे त्यांच्यात सुद्धा पुलगा देव आणि जुरुविन नावाचे समुद्राचे भूत, तर एरम चौघ हे अरण्याचे भूत असते. हे एरम चौक भूत तर पुलगाला सुद्धा घाबरत नाही. ते जर कशाला घाबरत असेल तर फक्त आणि फक्त आगीला घाबरते. आणि याच समजुतीमुळे अंदमानी जंगली जाती आग नेहमी बरोबर बाळगतात, ती कधी विझू देत नाहीत. तर असे हे अंदमानीय लोक या एवढ्या एक दोन जिल्ह्या एवढ्या पसरलेल्या मोठ्या परिसरात मोजून तीन चार हजार एवढेच असतील आणि तेही इकडे तिकडे विखुरलेले. आणि बाकी सगळे आहे ते घनदाट जंगलच जंगल, मोठे मोठे वृक्ष, त्यांच्यावर आणि त्यांच्यामधून शंभर प्रकारच्या काटेरी बिनकाटेरी लतावेली यांच्या गुंतागुंतीची झालेली दाटी, सतत नऊ महिने पडणारा पाऊस, त्यामुळे तळाशी नेहमीच साठलेले पाणी, झाडांच्या पानांचा, लतावेलींचा वर्षानुवर्षे साठून कुजत गेलेला पालापाचोळा आणि त्या दलदलीत घोंगावणाऱ्या माश्या, मोठे डास, जळवा, भयंकर सापसुरळ्या यांचा एकच सुळसुळाट. वृक्ष, वेली, झुडपे एकमेकात इतकी गुंतलेली असतात की सूर्याच्या किरणांचा प्रकाशही कधीच जमिनीवर पडत नाही आणि त्यामुळे ती दलदल सुद्धा कधीच सुकत नाही. अशा या जंगलात काही इंग्रजी धाडशी लोकांनी वसाहती स्थापन करण्याचा दोन तीन वेळा प्रयत्न सुद्धा केला.